मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारचे अर्थमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी SC आणि ST म्हणजे दलित समाज आणि आदिवासी समाजाच्या सगळ्या योजना बंद करायचं ठरवलंय आणि त्याचा पैसा लाडक्या बहिणींना वाटला जातोय फुकट्यात. म्हणजे आमच्या दलित समाजाचं SCचं मुलं शिक्षणासाठी बाहेर गेली नाही पाहिजे, त्यांना शिक्षणाच्या स्कॉलरशिप नाही भेटलं पाहिजे, त्यांना काय भेटलं नाही पाहिजे, आदिवासींचं नाही भेटलं पाहिजे. आणि हे आमचे जे आदिवासींचे जे म्हणजे एसटीतले आमदार निवडून जातात, तसंच एसटीतले जे आमदार निवडून जातात हे तोंडाला कुलूप लावून बसलेले आहेत. म्हणजे अगोदर यांनाच समाजाने जाब विचारला पाहिजे, दिसल तिथं गाडीतनं बाहेर ओढून विचारलं पाहिजे. म्हणजे एवढी लाचारी लाळ घोटेपणा जो आहे या आमदारांचा आमदारकीसाठी कशासाठी? अरे तुम्ही समाजासाठी निवडून येता का लाळ घोटायला तिथं जाताय? समाजाचा पैसा सगळा इतर योजनेकडे वळवला जातोय आणि हे आज नाही अनेक वर्षापासून होतंय, तरी तिथं तुम्ही निवडून जाऊन लाळ घोटेपणा जो करताय हा बास करा. आता किती दिवस करणार आहे? मर्दासारखे जगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय 100 दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा 4 दिवस वाघासारखे जगा ना. आमचे ते राम पडागळे म्हणून आमदार होते, बाबासाहेब आंबेडकरांवरती टीका झाली म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या तोंडावरती आमदारकीचा राजीनामा फेकून मारला. तसंच काँग्रेसमधनं जे आमचे चंद्रकांत हांडोरे मंत्री होते त्यांनी देखील मागासवर्गीयाचा निधी अजित पवार इतरत्र वळवत होते म्हणून तो वळवू दिला नाही. बघा, असे आमदार निवडून द्या, याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये <clears throat> अनेक वर्षापासून म्हणजे विलासराव देशमुखाच्या काळापासून ते आतापर्यंत SC आणि ST म्हणजे दलित समाज आणि आदिवासी समाजाचा निधी हा जाणीवपूर्वक इतर योजनांकडे वळवला जातो. म्हणजे दलिताची पोरं शिकली नाही पाहिजे, ते गटर काढतच राहिले पाहिजेत. आदिवासीची पोरं आमची शिकली नाही पाहिजे, ते गटर काढतच राहिली पाहिजे. त्यांच्या स्कॉलरशिप बंद करायच्या, त्याला बार्टीला निधी द्यायचा नाही, त्यांच्या कुठल्या शिक्षणाला निधी द्यायचा नाही, त्यांच्या ज्या सरकारी योजना आहेत सगळ्या बंद करायच्या, वसतिगृह बंद करायची आदिवासींची, दलितांच्या वसतिगृहाला निधी द्यायचा नाही. म्हणजे हा मनसुबा भारतीय जनता पक्षाचं जे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अर्थमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चालवलेला आहे. बघा, कालच त्यांनी जाहीर केलं की दलित समाजाचा SCचा 410 कोटीचा निधी आणि STचा 365 कोटीचा निधी हा महिलांना वाटून टाकला लाडक्या बहिणी योजनेसाठी. अरे काय ही लाडकी बहीण योजना बंद करून टाका ना. आणि आमचे जे SC STचे जे आमदार निवडून जातात तिथं लाळ घोटायला, लाळ चाटायला जातात, पाय चाटायला त्या पक्षप्रमुखाचं म्हणजे अजित पवाराचा, भाजपचं, एकनाथ शिंदेचं पाय चाटायला जातात हे लोक. कशासाठी जाता तुम्ही तिथं? नुसतं समाजाची नावं घेता, समाजासाठी करता काय तुम्ही? म्हणजे समाजाचा पैसा इतर योजनेसाठी वळवला जातो आणि त्यावरती तुम्ही एक चकार शब्द काढत नाही. जर बोललं तर आपलं पुन्हा तिकीट कट होईल, आपल्याला उमेदवारी मिळणार नाही, ह्याच्यासाठी हे आमदार निवडून जातात. बघा, शासनाने GR काढला तसा की SC आणि ST चे पैसे हे कायमस्वरूपी होते, आजच होते असं नाही. समाज कल्याण विभागाचे जे कॅबिनेट मंत्री आहेत संजय शिरसाट यांनी तर असं सांगितलं की बाबा हे खातं बंद केलं पाहिजे. म्हणजे समाज कल्याण खातं कशासाठी ठेवायचं? म्हणजे भारतीय संविधानामध्ये जे सांगितलं गेलेलं आहे की 15% निधी हा दलितांसाठी खर्च करायचा, त्यासाठी हे समाज कल्याण खातं आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्याचा वर्षाचा जो आराखडा आहे त्याच्यामधलं 15% निधी हा समाजासाठी खर्च केला पाहिजे, आदिवासी समाजासाठी देखील खर्च केला पाहिजे. जर हे मंत्री महोदय परस्पर जर इतर समाजाचा निधी जर इतरत्र वळवून जर तो निधी खर्च करत असतील तर समाज कुठं आहे? हे SC आणि ST हे दोन्ही समाज देखील झोपलेले आहेत. समाजाला देखील ह्याचं काय देणं घेणं नाही. आपली पोरं शिकली काय नाही शिकली काय, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सध्या निर्माण झालेली आहे. आणि हे आमचे नेते जे निवडून जात आहेत, जातीचे नाव जय भीम घालणारे किंवा SCचे असू द्या STचे असू द्या, ते त्यांच्याच सुरात सूर मिसळून सामील होत आहेत. बघा, अजित पवार आज निधी नाही वळवला. अजित पवार जेव्हापासून अर्थमंत्री आहेत, अगदी विलासराव देशमुखाच्या काळापासून देखील त्याच्या अगोदरपासून मागासवर्गीयांचा निधी हा जाणीवपूर्वक इतर ठिकाणी वळवला जातो. तुम्ही दुसरे निधी लोकांचे पगार देऊ नका ना, त्यातला निधी खर्च करा. जे तुम्हाला सरकारच्या पगारी द्यायचे त्या ते इतर गोष्टींचे जे काही निधी आहेत, इतर जे तुमचे काही काम आहे ते त्यातला निधी वळवा ना, त्यातले निधी घ्या ना. पण मागासवर्गीयाच्या टाळूचं लोणी खायचं बंद करावं सरकारने आता तरी, ह्या सरकारच्या अर्थमंत्र्यांनी आणि इतरांनी. म्हणजे आमची गोरगरीब पोरं शाळा शिकणार नाही, शिकायला गेली नाही पाहिजे, अशी व्यवस्था ही भारतीय जनता पक्षाचं सरकार सध्या तर करतंय. आणि SC STच्या लोकांनी उठलं पाहिजे, आवाज उठवला पाहिजे, आंदोलन मोर्चे केले पाहिजेत, परंतु असं कुठेही करताना दिसत नाही.
हे शिवसेना शिंदे गटाचे जे मंत्री संजय राठोड यांनीच तेवढा आवाज उठवला त्यावरती, परंतु त्यावरती देखील काय झालं नाही, असंच एकंदरीत वातावरण दिसतंय. तर बघा, अजून तरी समाजाला जाग आली पाहिजे. SC STतल्या लोकांना, आमदार खासदारांना जे निवडून जाते SC STच्या मतावरती, त्यांना देखील लाजा वाटल्या पाहिजे त्या की समाजाचा निधी हा इतरत्र ठिकाणी वळवला जातोय आणि आपण ह्याच्यावरती काहीच बोलत नाही, फक्त आपल्याला तिकीट मिळणार नाही या आशेपोटी. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.